नदीजवळच्या इमारतींना वीस वीस मजल्याची परवानगी मिळतेच कशी? मग आमच्या जुन्या रहिवाशी इमारतींनाच पूर नियंत्रण रेषेचा धाक का? आम्ही काय आमचे संसार पुरातच बुडवायचे? नदीलगतच्या सखल भागात राहणाऱ्या महिलेनं आपल्या मनातील संताप खासदार बाळामामा यांच्यासमोर व्यक्त केला. पहा काय म्हणाली महिला.
बालाजी अं, आणि आमची एकच मागणी आहे की जर आता ही पूर पूर नियंत्रण स्थिती आहे, वीस वर्ष झालं तुम्ही सांगता की आम्ही नदीचा गाळ काढू, आम्ही नदी हे करू, नदी खोल करू, परंतु आजपर्यंत ही फक्त अं, तोंडातोंडी झालेली आहे. बाकी केंद्रामध्ये आमची समस्या कोणीच मांडली नाही की बाबा हा परिस्थितीचा हा पुरा परिस्थिती आहे की इथे यांचे संसार बघितले की डोळ्यात पाणी येतं. तुम्ही जमिनीपासून ते डोंगराच्या टोकापर्यंत तुम्ही रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन डिक्लेअर केली, कुठल्या बेसवर केली? तुम्ही जर red line blue line declare केली तर तुम्ही आम्हाला रिडेव्हलपमेंटची परवानगी द्या. तुम्ही तीही करत नाही, पण बिल्डर लोक येत आहेत, एफ एस I वाढवून देत नाही म्हणून बिल्डर लोक सांगतात की बाबा बिल्डर तुमच्या बिल्डिंगला हा की कसे आहे की करताच येत नाही, एफ एस I वाढवून देतात.
हा रिडेव्हलपमेंट कशी करणार?
सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या समोर वीस वीस माळ्याच्या बिल्डिंगला नदीच्या समोर परमिशन मिळतं आणि आमच्यासारख्यांना नदी परमिशन देत नाही. मग जर आम्ही जर तुम्ही लोकप्रतिनिधी आम्ही तुम्हाला निवडून दिला तर आम्ही तुमची आमची समस्या तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार?
हे श्रीकांत, येस येस इकडे रे, इथं काय थांबलं?
आमचे फक्त स्थानिक नगरसेवक राजन घोरपडे दरवर्षी येतात, आम्हाला ती मदत करतात.
लिहून ठेव.
आणि
या सोसायटीचं नाव लिहून ठेव, बरोबर आहे साहेब? हा जो रिडेव्हलपमेंटचा विषय आहे, त्यांना एफ एस I वाढवून देण्यात आहे, हे पॉसिबल आहे? हे पॉसिबल नाही असं नाही, तो शक्य आहे. पण ऐका ताई, तुम्ही एक ऍप्लिकेशन करा, शिवसाहेबांना येईल आणि गेले वीस वर्षापासून प्रत्येक वर्षी पाणी भरून एक मजला बुडतो, बरोबर आहे?
बघा सर, कसं आहे माहितीये का, एक मजला नाही सर, दोन हजार पाच ला अडीच मजले बुडले होते, अडीच मजले बुडले होते.
दोन मजले, दोन हजार पाचला दोन मजले होते. हो.
आमचा जीवन मरणाचा प्रश्न असतो. नंतर आम्हाला पाणी नाही, अन्न नाही, धान्य नाही, सगळं सगळं अगदी म्हणजे जीवन मरणाची लढाई लढतोय गेली वीस वर्ष आम्ही. आमचा वाली कोणी नाहीये का?
बिल्डर कोण होता?
बिल्डर.
मोहन अली करून होता, मोहन अली.
हा?